नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यात अंमली पदार्थामुळे युवकांचे आयुष्य उद्ध्वस्त होत असल्याने अभिमन्यू शिंदे यांच्या वतीने पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक गिल साहेब यांना साकडं घालण्यात येणार आहे. मावळ तालुक्यामध्ये जी युवा पिढी आहे ही अंमली पदार्थाच्या विळख्यात अडकल्यामुळं एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि मावळ नशामुक्ती हे अभियान अभिमन्यू शिंदे यांच्या वतीनं चालवण्यात येणार आहे. तर प्रत्यक्षात आम्ही त्यांच्याकडे जाणून घेतोय, काय सांगाल?
सर्वांना प्रथम नमस्कार. मावळ तालुक्यातील सर्व माझ्या बंधू आणि माता भगिनी यांना माझा तुम्हाला नमस्कार. जीवन की शक्ती नशामुक्ती या अभियानाअंतर्गत आपल्या मावळ तालुक्यामध्ये आता त्याची आपण सुरुवात करतो आहात. याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की कामशेत असेल, लोणावळा असेल, तळेगाव असेल आणि देहू असेल आणि देहू रोड असेल, हा संपूर्ण परिसर हा मावळ तालुक्यामध्ये येतो. या मावळ तालुका आपल्या संतांची भूमी म्हणून आपण सर्वत्र या महाराष्ट्रामध्ये उल्लेख होतो. आज आपण पाहिलं असेल देहू येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं मंदिर आहे आणि त्यांचं जन्मस्थान आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावित झालेली ही भूमी, याचं प्रतीक म्हणून आपल्या मावळ तालुक्यामध्ये लोहगड, विसापूर, तुंग, राजमाची असे अनेक किल्ले आपल्याला पाहायला मिळतात. या मावळ तालुक्याला साधू संतांची मोठी परंपरा आहे. संत जगनाडे महाराज असतील, म्हणजे असा मावळ तालुका अतिशय सांस्कृतिक वारसा जपणारा आपला मावळ तालुका. या मावळ तालुक्यामध्ये आपण पाहिले की मी जी गावांची नावं सांगितली, मोठमोठाली शहरे, या शहरामध्ये अलीकडच्या काळामध्ये तरुण हा नशाकडे जाण्याचा आपल्याला मार्ग दिसतोय त्यांना आणि त्या नशेच्या आहारी जाताना दिसतोय आपल्याला. आज आपण पाहिलं असेल लोणावळा शहर असेल, कामशेत शहर असेल, तळेगाव शहर असेल, देहूरोड शहर असेल, या शहरामध्ये अंमली पदार्थ मोठ्या प्रमाणात विकले जातात आणि विकणारे हे कोण असतात? या बाहेर राज्यातले असतात. परंतु आपल्या इथं तरुणांना त्याच्यामध्ये ते व्यसनाच्या आहारी ते घालण्याचं काम करत आहेत. आज आपण पाहतोय आमच्या कामशेत शहरामध्ये व्यापारी असेल, व्यापाऱ्यांची मुलं हे व्यसनाच्या आहारी गेलेली. तसेच तळेगाव, लोणावळा, देहूरोड इथलीही व्यापाऱ्यांची मुलं ही व्यसनाच्या MD पावडरसारख्या व्यसनाच्या आहारी गेलेली. आज आपण पाहतोय त्या ग्रॅमवरती ते MD powder आहे, तिचे 1000 रुपये अशा खरेदी घेऊन त्याचे नशापाणी करत आहेत. आज खऱ्या अर्थाने MD powder असेल, अफेन असेल, गांजा असेल, गुटखा, मावा या सर्व पदार्थावर खऱ्या अर्थाने पोलिसांच्या माध्यमातून याच्यावरती आळा घातला गेला पाहिजे. मागच्या वेळेस या ठिकाणी लोणावळा शहरामध्ये DYSP Sathya Sai Kartik यांनी ज्यांनी जो सपाटा चालवला होता, त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने ह्या जे अंमली पदार्थ विक्रेते होते त्यांच्यावरती आळा घालण्याचं खऱ्या अर्थाने काम त्यांनी केलं होतं. परंतु काही महिन्यानंतरून परत जे अंमली पदार्थ विकणारे होते त्यांचं परत या ठिकाणी तालुक्यामध्ये मोठा शिरकाव झाला. आज आपण पाहतोय की जागोजागी शाळा आहेत. आज तालुक्यामध्ये कितीतरी महाविद्यालय, आज मोठमोठे या ठिकाणी महाविद्यालय झालेली आहे. आज शाळा सरकारी शाळा असेल तसेच खाजगी शाळा असेल, म्हणजे मावळ तालुका पुणे जिल्ह्यातलं शिक्षणाचं माहेरघर म्हटलं तरी चालेल. परंतु ह्या सर्व शिक्षणाचं माहेरघर असताना आज पाहतोय कॉलेजच्या बाहेर खऱ्या अर्थाने ड्रग, गांजा, गुटखा, मावा सरसपणे विकला जातोय. आज आपण पाहतोय ग्रामीण भागामध्ये शाळा आहे. आता आमच्या कामशेत शहर असेल, असे मोठमोठे जी 3000 2000 लोकवस्तींची गावं आहे, त्या बाहेर पानटापऱ्या त्याच्यामध्ये सरसपणे मावा विकला जातो आणि आमची लहान मुलं 13 ते 17 वयोगटातील मुलं खऱ्या अर्थाने त्याच्या आहारी गेली. आज आपण पाहतोय की प्रत्येक पान टपरीमध्ये मावा सरसपणे विकला जातो. माझं भूमिका ती स्पष्ट आहे की जेव्हा आपण एखादं लहान मुलं आपल्या कुटुंबासोबत राहतं, आज आपण बघतोय कुटुंबाची आपली एक चांगली व्यवस्था आहे, भारतामध्ये घालून दिली एक चांगली साधू संतांनी तसेच महापूर्वजांनी आपल्याला एक व्यवस्था, एकत्रित कुटुंब आपल्याला पद्धत आपण आपलं अवलंबतोय. त्याच्यामध्ये आपलं लहान मुलगा ज्या टायमाला 10-12 वर्षानंतर जसं बाहेर समाजामध्ये मुलांमध्ये खेळायला लागतं, फिरायला लागतं, खऱ्या अर्थाने त्या कुटुंबासोबत त्याचा सहवास कमी होतो. त्याच्या अर्थ ज्या टायमाला तो परिवारासाठी 4 ते 5 दिवस 5 तास देत असेल तो परंतु बाहेर असणाऱ्या समाजासोबत तो जवळजवळ 15 ते 14 तास हा बाहेरच्या समाजासाठी देत असतो. झोपणं सोडून 3 ते 4 तासच फक्त तरुण हा आपल्या घरच्यांच्या संपर्कामध्ये असतो. म्हणजे हा समाज एक तर घडवतो नाही तर बिघडवतो. संगतीमध्ये जात असताना तो त्याचे मित्र जर चांगले असतील तर तो चांगला होतो, परंतु कोणत्या त्याच्या मित्रामध्ये कोणी नशापाणी करत असेल तर तो एक संगती दुसऱ्या संगतीला बिघडवण्याचं काम खऱ्या अर्थाने होते. माझं म्हणणं तेच आहे, ह्याला आपल्याला आळा घातला पाहिजे, तरुणांना चांगलं मार्गदर्शन केलं पाहिजे. जर आपण लहानच्या तरुणांची सुरुवात जर मावा गुटखापासून सुरुवात होत असेल तर तो एकदा तो स्वतःच्या पायावरती कमावता झाल्यावर तो नक्कीच त्या पैशाचा तो जशी त्याची नशा वाढत जाते तसं त्याच्यानंतरून अंमली पदार्थापर्यंत तो पोचू शकतो. म्हणून मावळ तालुक्यातील आपला तरुण वाचला पाहिजे, त्याला व्यवस्थित त्याला मार्गदर्शन केलं पाहिजे.
याला एकटा मी अभिमन्यू शिंदे करू शकत नाही. याला सर्वांची, अख्ख्या समाजाची याला साथ असली पाहिजे, समाजाने साथ दिली पाहिजे. या विरोधात अंमली पदार्थ मावळ तालुक्यामध्ये याचं प्रमाण आता वाढले, ते 0% आलं पाहिजे. संपूर्ण मावळ तालुका हा नशामुक्ती झाला पाहिजे. हा प्रयत्न मी एक छोटासा खारुताईचा वाटा म्हणून या ठिकाणी चालू करतोय. तुम्ही समाजाने याच्यामध्ये सहभाग घेतला तर निश्चितच आपण याला आळ घालू. आता येत्या काळामध्ये याच्यामध्ये आपण जे आता नवीनच पुणे ग्रामीणचे SP म्हणून ज्यांची नियुक्ती झालेली आहे ते संदीप सिंह सिंग यांची नियुक्ती झालेली आहे. अतिशय ते चांगले कठोर, म्हणजे ह्याच्या विरुद्ध कठोर निर्णय घेणारे. निश्चितच परवा दिवशी बाळाभाऊ भेगडे यांच्याशी माझी या संपूर्ण ह्याच्याबद्दल चर्चा झाली. बाळाभाऊंनी सांगितले की आपणही तालुक्यामध्ये युवक दुसरीकडे भरकटला जातोय, अशा युवकांना आपण त्याला मार्गदर्शन करून त्याला व्यवस्थित आपण त्याला या नशामुक्तीच्या माध्यमातून त्याचे नशामुक्ती त्याला गायडन्स केलं पाहिजे. तर त्याच्यानुसार त्यांचं बोलणंही झालं आणि येत्या काळामध्ये सविस्तर पत्रव्यवहार केलेला आहे. गिल साहेबांची आम्ही भेट घेऊ, त्यांना आम्ही सर्व आमच्या मावळ तालुक्यातील युवकांविषयी आम्ही त्यांना सांगू आणि निश्चितच याच्यावरती अंकुश आणण्याचं काम करू. आणि याच्यामध्ये दुसरा जर आम्हाला याच्यातून आमचं समाधान झालं नाही तर या संपूर्ण मावळ तालुक्याच्या भविष्यासाठी मी या ठिकाणी उपोषण करणार आहे आणि लवकरच त्या उपोषणाची तारीखही तुम्हाला कळवली जाईल. परंतु हे उपोषण 100% होणार आहे, कारण का माझा तरुण, माझा बांधव कुठल्या तरी वाईट गोष्टीसाठी, वाईट गोष्टीच्या आहारी गेला आहे आणि त्याला वाचवण्याचं काम माझ्या खऱ्या अर्थाने ते माझं दायित्व आहे. आणि निश्चितच जे साधू संतांनी या ठिकाणी जी आपल्याला परंपरा घालून दिलेली, या परंपरेच्या मार्गावरती आपल्याला जायचं आहे. जर एखादा तरुण जर माळकरी झाला, संत परंपरा अशी सांगते की एखादा तरुण जर माळकरी झाला तो त्याच्या 7 पिढ्यांचं तो पूर्वजनांचं तो कल्याण होत असतं आणि त्याची जे पूर्वजनांचं तो पिढी त्यांना आनंद होत असतो की खऱ्या अर्थाने माझा हा येणारा पुढची वाटचाल ही वारकरी संप्रदायाला धरून चाललेली आहे. म्हणून मी एवढंच आपल्या माध्यमातून एवढं सांगू शकतो की मला हा माझा तरुण जो वाईट मार्गाला चाललेला आहे त्याला मला त्या वाईट मार्गापासून त्याला परावृत्त करायचं आहे. एवढंच मी आपल्या न्यूजच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. येत्या काळामध्ये सर्व समाजातील एकत्र येणं गरजेचं आहे. आई वडिलांनी त्यांच्या मुलावरती लक्ष देणं गरजेचं आहे. आपला मुलगा बाहेर काय करतोय, कुठं जातोय, त्याच्या संगतीमध्ये कोण आहे, संगतीमध्ये असताना तो नक्की व्यसनाच्या आहारी गेला तर नाही ना, हे प्रत्येक पालकांनी गांभीर्याने घ्यायची गोष्ट आहे आणि लक्षात घेणं गोष्टीचे. एवढंच मी सांगतो. येत्या काळामध्ये निश्चितच आपण सर्वांनी जे आपण मावळ नशामुक्ती अभियान जे घेतलेले त्याच्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं अशी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो.
मावळ तालुक्यात अंमली पदार्थामुळे युवकांचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. यासाठी अभिमन्यू शिंदे यांच्या वतीनं पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांना साकडं घालण्यात येणार आहे. पूर्वी जे DYSP होते सत्यसाई कार्तिक यांचा अंमली पदार्थासंदर्भात नशामुक्ती हा अभियान होता आणि त्या अभियानामुळे युवकांना वाचवण्याचा प्रयत्न होत होता. पण आता या ठिकाणी DYSP 2 महिने झालेले आहेत, नियुक्त नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ विक्री होत आहे, अंमली पदार्थाची तस्करी होत आहे. त्या संदर्भात अभिमन्यू शिंदे यांच्या वतीनं नशामुक्ती मावळ हे अभियान सुरू करण्यात येत आहे. प्रथम या ठिकाणी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देणार आहेत आणि काही दिवसात जर हे बंद नाही झालं तर उपोषणाचा इशारा दिलेला आहे.
माझं एकच सर्व तालुक्याच्या लोकांना, राजकीय क्षेत्रातील असेल, सामाजिक क्षेत्रातील असेल, याच्यामध्ये कोणतंही राजकारण न आणता त्याच्यामध्ये खासदार असतील, आमदार असतील आणि सर्व लोकनियुक्त या ठिकाणी पदाधिकारी असेल, सर्वांनी एकत्र येऊन या मोहिमेला आपण सुरुवात करून आपल्या मावळ तालुक्यातील तरुणांना आपल्याला वाचवायचे आहे. आज या नशामुळे तालुक्यातील तरुण हा आत्महत्यापर्यंत पोहोचलेला आहे. काहींनी या नशामध्ये आत्महत्या देखील केलेली आहे. तर मी या माध्यमातून आपल्याला एकच सगळे सर्वांना एकत्र येऊन या अभियानाला आपण पुढे न्यायचं आहे.
महाराष्ट्रामध्ये गोवा, गुटखा, तंबाखूजन्य पदार्थांना विक्री करणं आणि साठवण करणं बंदी असतानाही सरेआमपणे महाराष्ट्रभर, महाराष्ट्रातल्या गावखेड्या, वाड्या वस्त्यावर हे तंबाखूजन्य पदार्थ विक्री करून इथल्या युवकांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं, याबद्दल काय सांगा?
याबद्दल आता मी तर सांगितलेलं आहे, परंतु जर याच्यावरती आपण आळा घालण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच हाच सर्वोत्तम मार्ग आहे. आणि आपल्या पालकांनी आपला मुलगा काय करतो याच्यावरती जाणीवपूर्वक गांभीर्याने लक्ष देणे गरजेचं आहे. एवढंच या माध्यमातून आपण तरुणांना चांगल्या मार्गापर्यंत नेऊ शकतो आणि ह्या गोष्टीला आपण आळा घालू शकतो.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.